महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवार यांचा गट महायुतीतून बाहेर पडणार का, यावर सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने स्वतंत्र निवडणूक लढवावी यासाठी भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाकडून दबाव आणला जात आहे असल्याचं राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. भाजप आणि शिंदे गटाची रणनीती अजित पवार यांना वेगळे करून आपली ताकद वाढवण्याची आहे, असा कयास बांधला जात आहे. भाजप शिंदे गटाची रणनीती. राजकीय सूत्राच्या मते भाजप आणि शिंदे गट यांची हिंदुत्ववादी भूमिका आणि congress विरोधी धोरण हे अजित पवार गटाला मान्य नसल्यामुळे त्यांच्यावर स्वतंत्र लढण्यासाठी दबाव आणला जात आहे. भाजपाला आगामी विधानसभा निवडणुकीत एकशे साठ ते एकशे सत्तर जागा लढवण्याची इच्छा आहे, तर शिंदे गटाला शंभर जागांची अपेक्षा आहे. दुसरीकडे अजित पवार गटाला किमान साठ जागांची मागणी आहे, मात्र त्यांना वीस ते पंचवीस जागाच मिळतील अशी चर्चा सुरू आहे. अजित पवार गटाची नाराजी. अजित पवार गटाने महायुतीतील काही घटकांवर नाराजी व्यक्त केली आहे. खासदार अनिल बोंडे आणि आमदार नितेश राणे यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे अजित पवार गट अस्वस्थ आहे. सुनील तटकरे यांनी या प्रकरणी थेट दिल्ली येथे तक्रार देणार असल्याचं म्हटलं आहे. या सगळ्या घडामोडीमुळे महायुतीतील मतभेद अधिक घडत आहेत. अजित पवारांची संभाव्य रणनीती. सध्या अजित पवार यांच्या गटाकडे चाळीस आमदार आहेत. जर त्यांनी महायुती सोडली तर त्यांना स्वतंत्रपणे साठ जागा लढवता येतील असे मानले जात आहे. हा निर्णय घेतल्यास ते निवडणुकीत मोठ्या संख्येने जिंकू शकतात. त्यासाठी भाजप आणि शिंदे गटाने चक्रव्यूह रचला असल्याचा आरोप होत आहे. महायुतीत खदखद वाढली. भाजप आणि शिंदे गटाच्या धोरणावर अजित पवार गटाची अस्वस्थता वाढत आहे. महायुतीत दोन वेगवेगळ्या गटांमधील संघर्ष स्पष्टपणे दिसून येत आहे. जर अजित पवार यांनी महायुतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे अजित पवार गटाच्या मतदारसंघात भाजपचे इच्छुक तयारी करत आहेत, त्यामुळे राजकीय वातावरणात तापण्याची शक्यता आहे.